भोंदू बाबाच्या नादात सर्पदंश झालेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यांतर्गत येणाऱ्या खंडाळा येथील एका महिलेस सर्पदंश झाल्याने गावातील नागरिकांनी दवाखान्यात घेऊन न जाता भोंदू बाबाकडे घेऊन गेले. भोंदू बाबाच्या थातुरमातुर उपचारादरम्यान महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 10 सप्टेंबर रोजी घडली आहे. माहितीनुसार मौदा पोलीस स्टेशन हद्दीतील खंडाळा येथील रहिवासी कल्पना विजय बोंद्रे वय वर्ष 41 यांना 9 सप्टेंबर रोजी अतिविषारी घोणस सापाने दंश केला होता. नातेवाईकांनी महिलेला पुढील उपचारासाठी दवाखान्यात न घेऊन जाता गावातील भोंदू बाबांकडे नेले असता त्यांनी जडीबुटी लेप लावून थातुरमातुर उपचार करून घरी पाठविले. मात्र पहाटेच्या सुमारास अचानक महिलेच्या प्रकृतीत बिघाड होऊ लागल्याने तिला उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे घेऊन जात असतानाच वाटेतच तिचा मृत्यू झालाय. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला प्रथमतः दवाखान्यात घेऊन जावे याकरिता सर्पमित्र प्रत्येक वेळी जनजागृती करीत असतात. मात्र ग्रामीण भागात या जनजागृतीचा कुठलाही परिणाम होताना दिसून येत नाही. वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष व सर्पमित्र राहुल कोटेकर यांनी महिलेचा मृत्यू कुटुंबियांच्या आणि भोंदूबाबांच्या चुकीमुळे झाल्याचा आरोप करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या अगोदर अशा भोंदूबाबांवर कारवाई करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाला निवेदन देऊनही कुठलीही कारवाई होत नसल्याचा आरोप राहुल कोटेकर यांनी केले आहे.
गावातील काही अशिक्षित जे लोक आहेत त्यांनी त्या महिलेला एका भोंदूबाबाकडे घेऊन गेले व तिच्यावर तंत्र मंत्राचा उपचार करून काही जडीबुटी तिला देण्यात आली व काल दुपारी 4 वाजेपासून तर सकाळी 8 8:30 वाजेपर्यंत त्या महिलेची प्रकृती जी आहे ते अतिशय गंभीर झाली. त्या भोंदूबाबाने सांगितले की तिला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज नाही आहे, ती आपोआप सुधरून जाईल, दुरुस्त होऊन जाईल व सापाच्या विषाच्या तिच्या शरीरावर कोणताही असर होणार नाही. आणि त्या उलट झाले. 8 वाजतापर्यंत त्या महिलेची प्रकृती अतिशय गंभीर झाली. त्यानंतर त्यांनी रामटेक रुग्णालयाकडे कूच केली. रुग्णालयात येत असताना महिलेचा मृत्यू झाला. अनेकदा प्रशासनाला आमच्या संस्थेच्या माध्यमातून निवेदनसुद्धा देण्यात आले आहे. ज्या भोंदूबाबाकडे त्या महिलेला घेऊन गेले होते त्याच भोंदूबाबाकडे याच्या अगोदरसुद्धा 2 महिलांचा मृत्यू झालेला आहे. अनेकदा तक्रार केली असूनसुद्धा प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही आहे. करिता प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी, सूचना आहे की त्यांनी या भोंदूबाबाच्या योग्य ती कारवाई करावी व फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट करावी, अन्यथा अनेक असे प्रकरण समोर येतील आणि अनेक लोकांचा मृत्यू होईल.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सचिन चौरसिया, रामटेक. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.